मिरा भाईंदरमधील शहरातील रस्त्यांची कामं बंद पडली होती. राज्य सरकारच्या वतीनं कर्जाला मंजुरी दिलेली असताना आयुक्तांनी ते कर्ज घेतलं नव्हतं. शहराची पंधरा लाख लोकसंख्या असताना निधीअभावी आचारसंहितेच्या नावाखाली काम बंद पडल्यानं लोकांच्या रोषाला आम्हाला सामोरं जावं लागतंय. मुख्यमंत्र्यांनी ताबडतोब आयुक्तांना फोन करून पावसाळ्यापूर्वी रस्त्याची कामं ताबडतोब करण्याचे आदेश दिले, अशी माहिती प्रताप सरनाईक यांनी दिली. डोंगरी इथे उत्तनला एक डम्पिंग ग्राउंड आहे. तिथे आग लागत असल्यानं अनेक आजार बळावत आहेत. त्या लोकांनी मतदानावर शंभर टक्के बहिष्कार टाकलाय. खासदार, आमदार, नगरसेवक काम करत नसतील तर बहिष्कार का टाकू नये, असं त्यांचं म्हणणं आहे. त्या संदर्भात मी मुख्यमंत्र्यांना माहिती दिली. डोंबिवलीतील डम्पिंग ग्राउंड संदर्भात योग्य पावलं उचलावीत अशी विनंती केली आहे. मुख्यमंत्र्यांनी आयुक्तांशी चर्चा केली असून तोडगा काढण्याचं आश्वासन दिलंय, असंही त्यांनी सांगितलं.
शासनाच्या वतीनं कर्जाला अनुमती देण्यात आली होती, परंतु ते कर्ज मिरा भाईंदरच्या महापालिकेच्या आयुक्तांनी घेतलं नाही. जवळजवळ पंधरा लाख लोकसंख्या मिरा भाईंदरची आहे, परंतु जर रस्त्यांची सगळी कामं बंद पडली, कारण जवळजवळ पाचशे कोटीहून जास्त रस्त्यांची कामं चालू आहेत, परंतु निधी अभावी ती कामं बंद पडली, तर आचारसंहितेचं कारण सांगून किंवा त्याचा बागुलबुवा करून महापालिका प्रशासन ती कामं थांबवत आहेत आणि त्यामुळे नागरिकांना रोषाला सामोरं लोकप्रतिनिधी म्हणून आम्हाला जावं लागतं. निवडणुकीच्या तोंडावर जर अशा पद्धतीनं चुका प्रशासनाची कडून होत असेल तर त्या निश्चितच चुकीचं आहे. महापालिका आयुक्तांना ताबडतोब मुख्यमंत्री महोदयांनी फोन केला आणि रस्त्याची कामं पावसाळ्यापूर्वी करण्याचे त्यांना आदेश दिले. त्याचबरोबर डोंगरी येथे उत्तनला एक डम्पिंग ग्राउंड आहे, त्या डम्पिंग ग्राउंडला सातत्यानं आग लागते आणि त्या आगीच्या धुरामुळे अनेक लोक ते आजार वेगवेगळ्या प्रकारचे आहेत, त्या लोकांनी मतदानावर शंभर टक्के बहिष्कार घालू, कारण चाळीस हजार लोकसंख्या आहे आणि जर खासदार, आमदार आणि नगरसेवक जर आमची कामं करत नसेल तर आम्ही मतदानावर का म्हणून बहिष्कार घालू नये अशी त्यांनी भूमिका घेतली. ही माहिती देण्यासाठी मी माननीय मुख्यमंत्र्यांकडे आलो. डोंगरी येथील डम्पिंग ग्राउंडच्या प्रश्नासंदर्भात ताबडतोब योग्य तो पाऊल शासनाने उचलावी अशी मी त्यांना विनंती केली. त्या बाबतीत माननीय मुख्यमंत्र्यांनी आयुक्तांशी संबंधित विषयावर चर्चा केली आणि लवकरात लवकर चांगला तोडगा काढून सर्वसामान्य जनतेला न्याय कसा मिळवून देता येईल यासाठी प्रयत्न करून देण्याचं आश्वासन दिलं.